नमस्कार बालमित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Alphabet Meaning, इंग्रजी मुळाक्षरांचा अर्थ व उच्चार. इंग्रजी पाच स्वरांचा मराठीत अर्थ. एचा अर्थ ए, अ, ॲ, आ. ईचा अर्थ ई, ई, ए, ऐ. आयचा अर्थ ई, ई, ए, आ, I. Ocha अर्थ ओ, अ, आ. यूचा अर्थ उ, ऊ, यू. इंग्रजी एकवीस व्यंजनांचा मराठीत अर्थ. बीचा ब, बी एचचा भ, सीचा क किंवा स, सी एचचा च, सी एच एचचा छ, डीचा ड किंवा the, D एचचा ध किंवा ढ, एफचा फ, जीचा ग किंवा ज, जी एचचा घ, एचचा ह, जेचा ज, जे एचचा झ, केचा क, के एचचा ख, एलचा ल किंवा ळ, एमचा म, एनचा न, पीचा प, पी एचचा फ, क्यूचा क किंवा क्व, आरचा र, आर एचचा ऋ किंवा ऱ्ह, एसचा स, एस एचचा श किंवा श, टीचा ट किंवा त, टी एचचा ठ किंवा थ, व्हीचा व, डब्ल्यूचा व, एक्सचा एक्स किंवा झ, वायचा य, के एस एचचा क्ष, डी एन वायचा ज्ञ, एस एच आरचा श्र आणि झेडचा झ.